नमस्कार, मी गणेश गायकवाड, आपल्या सर्वांचं AB Marathi न्यूजमध्ये स्वागत आहे. आज पंढरपुरातील टिळक स्मारक मैदानावर ओबीसींचा महाएल्गार मेळावा या ठिकाणी आयोजित केला आहे. त्यासाठी छगन भुजबळ या ठिकाणी रात्रीच मुक्कामाला आलेले आहेत. त्यासोबत महादेव जानकर असतील, गोपीचंद पडळकर असतील, यासोबत अनेक ओबीसी जे काही नेते आहेत ते पंढरपूरमध्ये दाखल झालेले आहेत. दुपारी चार वाजता ह्या मेळाव्याला सुरुवात होणार आहे. याच स्टेजवरून हे जे काही सगळे ओबीसी नेते आहेत ते जिल्ह्यातील समाज बांधवांना या ठिकाणी मार्गदर्शन करणार आहेत. खरं तर कशा पद्धतीचं नियोजन आहे आणि कोणते कोणते नेते येणार आहेत?
महाराष्ट्राचे कॅबिनेट मंत्री छगन भुजबळ साहेब रात्री मुक्कामीच आहेत. छ आपले परत पडळकर साहेब येणार आहेत, प्रकाश अण्णा येणार आहेत, जानकर सर येणार आहेत, इतर सर्व जाती ओबीसीचे जे नेते आहेत ते सगळे इथं अब रात्री बरीचशीच एक आलेले आहेत इथं. हा ओबीसी समाजाचा मेळावा हा भुवनाभूत कधी न झालेला, जर ग्राउंड जरी हे छोटंसं वाटत असेल पण हे रोड दोन्ही रोड फुल होणार आणि मोठ्या संख्येने ओबीसी मेळावा दोनच्या नंतर इथं सगळं पंढरपूरमध्ये फुल फुल होणार.
काय प्रामुख्यानं मागणी असणार आहे आणि साधारण किती लोक येतील ह्या मेळाव्याला, कशा पद्धती?
या मेळाव्याला राज्याचे मंत्री ओबीसींचे दैवत माननीय श्री छगनरावजी भुजबळ साहेब हे रात्रीचे या ठिकाणी पंढरपुरामध्ये त्यांचं आगमन झालेलं आहे. या टिळक स्मारक मैदानावर सुमारे एक लाखाच्या पुढं या ठिकाणी गर्दी होणार आहे. या ठिकाणी समाज बांधव, ओबीसी बांधव, बहुजन सर्व या ठिकाणी उपस्थित राहायला सुरुवात झालेली आहे. मोठ्या संख्येनं ना भूतो ना भविष्य या ठिकाणी मेळावा संपन्न होणार आहे.
खरं तर हा मेळावा होत असताना आता जर सध्या महाराष्ट्रातलं वातावरण बघितलं तर मराठा विरुद्ध ओबीसी असा एक वाद निर्माण होण्याची शक्यता निर्माण झालेली आहे. खरं तर पंढरपूरमध्ये सुद्धा काही मराठा संघटनांनी असा इशारा दिला आहे की जर भुजबळ साहेब जर काय बोलले मराठा समाजाला आरक्षणाविरोधात तर आम्ही त्यांचा चपलांचा हार घालून सत्कार करू. तर या सगळ्या गोष्टीकडे तुम्ही कसं बघताय?
एकंदरीत जर परिस्थिती बघितली तर जरांगे पाटलांची सभा मागच्या महिन्याभरापूर्वीच या ठिकाणी पंढरपूरमध्ये झालेली होती. इथल्या कुठल्याही समाज बांधवांना त्यांच्या सभेला विरोध केला नव्हता. आम्ही सर्व चळवळीत काम करणारे कार्यकर्ते जरांगे पाटलांची सभा ऐकण्यासाठी त्या ठिकाणी उपस्थित होतो. इथं मराठा विरुद्ध ओबीसी हा वाद असण्याची कोणती कारण नाही, कारण प्रत्येकजण आपापल्या हक्कासाठी भांडत आहे. मराठा समाज मराठा समाजाला आरक्षण मिळालं पाहिजे म्हणून भांडत आहे आणि ओबीसी समाज आमचं जे आरक्षण आहे हे सोडून तुम्ही मराठा समाजाला आरक्षण द्या, आमच्यातलं देऊ नका, यासाठी आरक्षण टिकवण्यासाठी भांडत आहे.
साधारण काय ओबीसी समाजाचा इथं मेळा होतोय, काय भूमिका आहे?
आज अखंड महाराष्ट्राचं आराध्य दैवत असणाऱ्या पांडुरंगाच्या या नगरीत आम्ही सर्वजण ओबीसी बांधव आमच्या आरक्षणाचं संरक्षण व्हावं याकरता या ठिकाणी आलेलो आहोत. आणि मराठा समाजाला आरक्षण मिळालंच पाहिजे. मराठा आरक्षणाच्या आरक्षणाच्या विरोधी आम्ही नाही, मात्र मराठा समाजाला आरक्षण मिळत असताना ते सरकारनं सेपरेट कोट्यातून द्यावं. ऑलरेडी ओबीसीमध्ये प्रचंड मोठ्या जातींचा भरणा आहे आणि ते आरक्षण आम्हालाच तुटपुंज आहे आणि म्हणून हे आरक्षणाला धक्का न लागता मराठा समाजाला आरक्षण मिळावं अशी आमची भूमिका आहे. आणि आज ओबीसींचे मास लीडर आदरणीय भुजबळ साहेब, गोपीचंद्रजी पडळकर साहेब, प्रकाश अण्णा जानकर साहेब, टी पी मुंडे साहेब, दौलतनाना शितोळे साहेब अशी सर्व तगडी टीम आज या ठिकाणी पंढरपूरमध्ये आम्हाला प्रमुख मार्गदर्शक म्हणून लाभलेले आहेत.
खरं तर एवढी तगडी टीम पंढरपूरमध्ये येणार आहे, तुम्हाला सगळ्यांना मार्गदर्शन करणार आहे, तुमचा समाज सगळा एकत्र होतोय, पण या सगळ्यावरून हे सगळं जे काय शासन आहे, दुसऱ्या बाजूला आता मराठा समाजात सुद्धा शासनावरचा सगळा जो काय दबाव आहे तो वाढत चाललाय. तुम्हाला वाटतंय ह्यावरून तोडगा निघेल किंवा ह्या सगळ्या गोष्टी व्यवस्थित पार पडतील?
नक्कीच निघेल, कारण राज्यामध्ये ओबीसींची सत्तर टक्के समाज हा ओबीसी समाज आहे. या सरकारला या ओबीसी एकत्र एकत्रीकरणाचा नक्कीच परिणाम भोगावे लागतील, कारण ओबीसीला डावलून हे सरकार चालूच शकत नाही.
काय आता कशा पद्धतीने मार्गदर्शन करतील अशा अपेक्षा आणि पुढची वाटचाल काय बोलणं झालं का काय त्या संदर्भात नेत्यांशी?
नाही, तशा पद्धतीचं बोलणं झालेलं नाही, परंतु ओबीसींचे हक्क अबाधित ठेवण्यासाठी संपूर्ण महाराष्ट्रातील गावगाड्यातील आमचा ओबीसी बांधव आता एक एक संघ आणि एकत्र झालेला आहे आणि आमच्या आरक्षणावरती कोणतरी घाला घालतंय आणि विशेष करून मराठा समाजाला आरक्षण मिळालंच पाहिजे, गरीब मराठा समाजाला आरक्षण मिळालं पाहिजे. परंतु गेल्या अनेक वर्षापासून स्वातंत्र्यापासून या राज्यावरती मराठा नेतृत्वच राज्य करतंय. शिक्षण संस्थेमध्ये त्यांचा हो त्यांचाच होल्ड आहे, विविध साखर कारखाने कारखाने त्यांच्या ताब्यात आहेत, राज्यामध्ये आतापर्यंत झालेले मुख्यमंत्री त्यांचेच होते, सध्या असणारे आमदार खासदार खासदारांची संख्या ही मराठा समाजाची जास्त आहे आणि तरीसुद्धा या मराठा समाजा गरीब मराठ्यांना आरक्षण मिळालं नाही याची खंत सर्व आम्हा बहुजनांना पण आहे. आणि उद्या ओबीसींच्या या तीनशे चौसष्ट जातीमध्ये जर हे मराठा समाज ज्याला घुसवण्याचा प्रयत्न केला, सरकारवरती दबाव टाकून रा या टाकून जर केला तर आमच्या गोरगरीब कष्टकरी समाजावरती फार मोठा अन्याय होणार आहे. म्हणून हा समाज आज एकत्र येत आहे.
तर मराठा समाजाला आरक्षण मिळालं पाहिजे, मात्र ओबीसींचे जे काय हक्क आहेत, अधिकार आहेत ते अबाधित राहिले पाहिजे. ह्यासाठी खरं तर ओबीसी नेत्यांकडून हे मोर्चांचं आयोजन करण्यात आलेलं आहे. दुपारी तीन वाजता या मोर्चाला या मेळाव्याला या ठिकाणी सुरुवात होते. छगन भुजबळ नक्की या या मोर्चामधून या मेळाव्यामधून काय बोलतात हे पाहणं उत्सुक्याचं असणार आहे. सूर्यासोबत मी गणेश गायकवाड, AB Marathi news, Pandharpur.